जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या नगरपालिका निवडणूक प्रचार सभेदरम्यान आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी टीका करताना अगदी खालच्या पातळीवर टीका करत महिलांचा अपमान करणारे वक्तव्य या सभेत केले होते. याचा जाहीर निषेध करत माळीवाडा परिसरातील महिलांनी भव्य मोर्चा काढला होता. मोर्चादरम्यान त्यांनी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बोला.
माळीवाडा परिसरातील चंदूभैया यांनी एवढा खासदार ताईंचा अपमान केलेला आहे, तर आम्ही नारी शक्ती आहे, आम्ही हा अपमान सहन करणार नाही. यांची जाहीर निषेध करतो.
चंद्रकांत रघुवंशी माळीवाड्यामध्ये येऊन भर सभेमध्ये नारीचा अपमान करून गेला. हे आपलं माणसं काही झोपलेले होते का? हा नारीचा अपमान झालेला आहे. आपण त्याला 5 वर्षासाठी सत्तेवर बसवू. आपण अशा माणसाला सत्तेवर बसवतो, आपण तो नारीची रिस्पेक्ट करत नाही, हा कसं काय सत्तेवर बसणार आहे? हे आम्ही नारी म्हणून आहे ना सांगते की आपण जे मतदान करणार आहे ना, ते आपण भाजपला निवडून आणा. तर हे जे नारीवर जे होणारे जे अत्याचार आहे ना, ते नको व्हायला. की आज ती नारीचा भर सभेमध्ये त्याने अपमान केलेला आहे आणि म्हणून जाहीर निषेध करते.
माळीवाड्यात जी भाजपाची सभा झाली, त्यात हिना त्यांनी सांगितले की आनंद भाऊ, लक्ष्मण भाऊ यांच्या नावाने चंद्रकांत रघुवंशी रात्री दचकून उठतात. त्याबद्दल त्यांनी चंद्रकांत रघुवंशी यांनी खूप टीका केली आणि माजी खासदार हिनाताई यांबद्दल टीका करून उपशब्द वापरला. त्याबद्दल नारींनी उपमोर्चा काढलेला आहे सगळ्यांसाठी व चंद्रकांत रघुवंशी यांचा निषेध, त्याबद्दल महिलांनी खूप संताप पडला आहे. आणि त्या सभेत, चंद्रकांत रघुवंशीच्या सभेत काही महिला टाळ्या टिपून हसत होते की एक महिलाच का, आणि त्यांना चंदूभाई चंदूभाई बोलतात, ते भैयांच्या नावाने बी हे करतात. यांना चंदू बोलायला पाहिजे, महिलांच्या नारीबद्दल अपशब्द वापरून याला तर भैयाचा शब्द पण वापरायला पाहिजे यांच्याबद्दल. त्याबद्दल नारींनी मोर्चा काढून त्याबद्दल निषेध केला. चंदूभाई यांच्या निषेध, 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 जाहीर निषेध, जाहीर.